सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नाशिकच्या वडाळा गावातील विविध समस्यांबाबत नाशिक महानगरपालिकेवर नागरिकांच्या वतीनं आज निषेध मोर्चा काढण्यात आला होता. संतापलेल्या मोर्चेकऱ्यांनी नाशिक महानगरपालिकेसमोर रास्ता रोको करत अधिकाऱ्यांचा निषेध केलाय. गेल्या अनेक दिवसांपासून वडाळा गावामध्ये रोगराई मोठ्या प्रमाणात पसरली आहे. अनेक नागरिक या ठिकाणी आजारी पडले असून स्वच्छतेबाबत नाशिक महानगरपालिकेला वारंवार तक्रार करून देखील स्वच्छता होत नाहीये. तसेच दूषित पाणी पुरवठा, खड्डेमय रस्ते यामुळे या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे आज नाशिकच्या ईदगाह मैदानावरून नाशिक महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात महिला देखील सामील झाल्या होत्या, तर हजारोंच्या संख्येने वडाळा गावकरी मोर्चामध्ये सहभागी झाले. या भागामध्ये पाणी, रस्ते, लाईट या समस्या मोठ्या प्रमाणावर असून येणाऱ्या चार दिवसात सदर समस्या सोडवण्याचं आश्वासन महानगरपालिकेनं दिलं असल्याचं आमदार फरांदे यांनी सांगितलंय.
ते नाशिक महानगरपालिकेवरती एक मोठा मोर्चा आला होता आणि त्या भागातील पाण्याचा पुरवठा असेल, रस्ते असतील, लाईट असतील, ह्या विविध समस्यांच्या बाबतीमध्ये हा मोर्चा आला होता. नाशिक महानगरपालिकेचे म्हणजे आमचे इरफानभाई असतील, इम्तियाजभाई असतील, ह्या सगळ्यांनी ह्या विषयाच्या बाबतीमध्ये हा मोर्चा काढलेला होता. नाशिक महानगरपालिकेतील पाण्याचा पुरवठा असेल किंवा लाईटचा जो प्रश्न असेल, ह्या येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये सोडवला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्याकडनं आम्ही घेतलं आणि विविध प्रश्नावरती सखोल अशी चर्चा झाली. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी अश्विनी पुरी, nashik.